हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, बरेचसे शेतकरी मित्रांचे फोन येत होते की दादा आमचा तीळ काढणं सुरू आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांचा कांदा सुद्धा का काढणे सुरू आहे.
हं, हं. हं, हं.
तर त्यांचे फोन येत होते की सरांपासून एकदा कॉल रेकॉर्डिंग घ्या आणि कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून एक सविस्तर अपडेट घ्या.
नक्कीच.
तर सर, आता हे पुढील चार पाच दिवस वातावरण कसं राहणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पाऊस पडणार आणि कसा पडणार याबद्दल सर तुम्ही सविस्तर अपडेट द्यावी सर शेतकऱ्यांना.
हां. नक्कीच. अ, आजची जी सव्वीस एप्रिल आहे, आज अ, ज्या ठिकाणी वातावरण असं ढगाळलेलं झालंय, जसं की वैजापूर असेल आताच्या क्षणाला आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये, हे वातावरण दुपट अ, दुपटीनं थोडं मोठं होत जाणार आहे.
हं. हो. हं. हं, हं. हं.
एक गोंगारल्यासारखं कंडिशन तयार होईल.
हां.
यामध्ये अ, पावसाची सुद्धा तीव्रता आहे, ज्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस अधिक आहेत.
हां. हं, हं, हं.
आणि याच्यामध्ये नुकसान करणारी जी कंडिशन आहे ती एक दोन एक दोन ठिकाणी होऊ शकते, बुलढाण्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये.
हं.
आणि हे वातावरण खाली अकोला, वाशिम, रिसोड, मंठा, इकडे जालना वगैरे भागांमध्ये सक्रिय होणार आहे.
हां, हां.
आणि संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत अ, अमरावतीचा एरिया असेल, अकोल्याचा बहुतांश भाग असेल, इथे सक्रिय होणार आहे.
हां.
हं.
तर सर आता अ, समजा पुढील कंडिशन कशी राहणार तीन चार दिवसाची?
आणि आता हां, बोला. हे पहा, आता हे जे वातावरण बिघडलंय या संदर्भातही शेतकऱ्यांचे खूप फोन आलेत.
हो.
आणि ही कंडिशन शेतकऱ्यांना मी पहिलेही सांगितलंय की ह्या जो वातावरणाचा जो अ, कालावधी आहे किंवा हे जे वातावरण बनत चाललेलं आहे याची लिमिट मात्र मॉडेलवरती दिलेली नाही आहे.
हं. हो. हो.
तुमच्याकडे चार दोन ढगं आले असतील, तुम्हाला आता वाटत असेल की ऊन पडले, इतक्यावर काही होणार नाही, पण वातावरण दुपटीचा वेग सुद्धा त्या पद्धतीने आहे.
हां, हां, हां.
वारे जोराने वाहत असल्यामुळे काही ठिकाणी तो पाऊस टिकत नाही, फक्त एवढीच कंडिशन आहे.
हो, हो.
पण आपला जो आता अंतिम टप्प्यात आलेला जो माल आहे तो झाकून ठेवण्याची वेळ मात्र हीच आहे.
हं. हं, हं.
तर बघा, आजची सव्वीस एप्रिल पूर्ण करूयात. आज अ, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, जालन्याचा परिसर, जळगावचा काही दक्षिणेकडील परिसर आणि संध्याकाळच्या वेळेला अ, सांगली, सोलापूर जे काही नेहमीप्रमाणे आठवड्यापासून घेत आलेला भाग जो आहे त्या भागामध्ये, बीडमध्ये, अ, तुळजापूर वगैरे सोलापूर भागांमध्ये, तर खाली नांदेड आणि लातूरच्या काही मोजक्या भागांमध्ये हा पाऊस होणार आहे.
हं. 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 हो. हां, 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 हां.
हं. आणि अ, उद्याची जर कंडिशन जर बघायची झाली तर उद्यासुद्धा वातावरण सक्रिय आहे, पण प्रभाव एक दिवस आड जास्त प्रमाणात टाकेल.
हं. हं.
आता उद्याची कंडिशन जर आपण बघितली, उद्या अकोला अ, तुरळक ठिकाणी, तर अमरावती, नागपूर बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी म्हणण्यापेक्षा एखाद्या तालुक्यात बऱ्याच ठिकाणी कंडिशन होऊ शकते, पण नागपूर फिक्स आहे.
हो. हं, हं.
चंद्रपूर विजांच्या कडकडाटामध्ये सुरू होणार आहे.
हं.
नांदेडसुद्धा काही ठिकाणी पाऊस होणारच आहे.
हं.
लातूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस होईल, पण खानदेश आणि अ, जळगावकडील जे भाग आहे, धुळे, नाशिक वगैरे पट्टा, यामध्ये याचा जोर नाही आहे.
हं. हं. हं, हं, हं.
उद्या
आणि सर हवामान विभागाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की बऱ्याचशा जिल्ह्यांना गारपीट होणार आहे, तर त्याविषयी काय सांगणार सर तुम्ही?
नाही, त्याविषयी आपण बोलू शकत नाही हवामान विभागाच्या नुसार, कारण की ते सुद्धा वातावरण अशा प्रकारचे ढग बाष्प संख्या जर अधिक दिसली तर असं होऊ शकतात.
हं. हं.
कारण की आता असं झालंय ठाकरे सर, आपण ज्या गोष्टी बोलतोय त्या गोष्टीचा शंभर टक्के हा ग्राह्यता धरली नाही पाहिजे.
हं. हो.
ही कल्पना दिलेली असते की असे प्रकार होतीलच. आता त्यांनी जरी सांगितलं असेल की विदर्भ मराठवाड्यामध्ये किंवा ज्यांनी जी जिल्ह्यांची नावं घेतली असेल त्या जिल्ह्यामध्ये गारपीट होणार आहे किंवा होऊ शकते म्हणून त्यांनी अंदाज दिलाय, तर अशा प्रकारची सिस्टम क्रिएट झालेली आहे.
हां. हो. हं, हं.
तुमच्या भागात ती उद्यापर्यंत येऊ शकते हा त्यांचा अंदाज आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे.
हो. हो.
आणि आपण ज्या गोष्टी सांगतोय की हे अशा प्रकारे घडू शकतं हलका ते मध्यम ह्या लेवलला आपण सांगतोय की याची तीव्रता, वेळ, आपण प्रत्येक जिल्ह्याला जो वेळ देतोय, प्रत्येक भागांमध्ये जो टायमिंगनुसार आपण ती कंडिशन सांगतोय की या पलीकडे जाईल किंवा नाही जाईल, हे जे प्रकार घडणार आहे ते मोजक्या ठिकाणी घडतील.
हो, हो. हं. हो.
सगळ्यांना घाबरायची गरज नाही आहे.
हं, हं.
फक्त जेवढी टायमिंग दिली की दिवस मावळता दक्षिणेकडनं आभाळ जर आलं आणि त्यामध्ये दमटपणा अधिक असला, हे लक्षणं आहेत गारपिटीचे, तुम्हाला तिथे झाकवायला लागणार आहे.
हं. हां, हां.
आणि राज्यामध्ये गारपीट सांगितली ती गारपीट कदाचित सांगली सोलापूरच्या भागात शक्यतो होणार आहे आणि अगोदरसुद्धा झालेली आहे.
हो.
पण खानदेशला याचा भीती नाही आहे, नाशिक नेपाळला याची भीती नाही आहे, जळगावला सुद्धा याचा फारसा भीती नाही आहे.
हं. हं.
पण भीती जी राहणार आहे ती चंद्रपूर, नागपूर, इकडे नांदेडचा तुरळक भाग आणि सावंतवाडी एरिया, जे काही लातूरचे भाग येतात कदाचित तेही तालुके बदलू शकतात, पण या एरियानं ते अलर्टवरती आहे.
हो. हं, हं.
तर कुठल्याही हवामान तज्ञांनी जर आपल्याला अलर्ट दिला असेल तो अंदाजाच्या हेतूने पाहून आपलं नियोजन करायचं आहे.
हो. आणि सर बरेचसे शेतकरी मित्र असे कमेंट करत होते की मे म आपला समजा आता पुढचा जे महिना येणार आहे तर त्या महिन्यामध्ये पाऊस कसा राहणार?
नक्कीच खूप चांगला प्रश्न विचारला त्यांनी, कारण की मे महिन्याची जी काही पाच सहा तारीख आपण बोलतो आहे मागच्या आठवड्यापासून आणि त्यानुसारच त्यांनी प्रश्न देखील केलेला आहे.
हो.
तर बघा, हे जे काही वातावरण बनतंय हे आपण तीन आधारावरती महाराष्ट्रामध्ये हे स्थिर राहू शकते याचा आपण फॉर्म्युला देखील सांगितलेला आहे.
हं.
तर कर्नाटक, छत्तीसगड आणि तेलंगणा असेल किंवा दक्षिण भारत असेल इथे पाऊस सर्वाधिक जास्त होणार आहे.
हो.
आणि उत्तरेकडनं जे वारं येतं त्या वाऱ्यामुळे सध्या कंडिशन इकडे रोखून धरली जाते, जो काही सांगली सोलापूरचा भाग असेल किंवा नांदेडचा भाग असेल.
हो, हो.
तर आता उद्या परदेशी जो होणार आहे पाऊस तो पूर्व विदर्भातल्या त्या कोपऱ्यातल्या जिल्ह्यांमध्ये जसं की नागपूर वगैरे, तर ती कंडिशन सुद्धा त्यावेळी सुद्धा उत्तरेकडनं वारे जोराने वाहतील, त्यामुळे खानदेशचा तुरळक भाग घेतला जाईल.
हं, हं, हं. हं.
पण इकडे पूर्व विदर्भातला बराचसा भाग तो कव्हरअप करणार आहे, त्यामुळे येणाऱ्या पाच सहा मेला सुद्धा आपल्याला जागृत होऊन ही कंडिशन सक्रिय आहे आणि सुरुवातच करणार आहे.
हं. हो.
तर आपण तर पाच सहा मेची कंडिशन सांगतोय, हा एक मे पासून दोन मे पासूनच सुरुवात करणार आहे बहुतांश भागांमध्ये, पण मध्य महाराष्ट्र खानदेशला फारसा काही धोका याच्यामध्ये दिसलेला नाही आहे.
हं, हं. हो. हं. हां, हां. आणि सर विदर्भाला काही धोका आहे का समजा पावसाचा जास्त करून?
शक्यता आहे ना, ह्या पुढील काळातल्या वातावरणामध्ये शक्यता आहे. विदर्भाचा सहसा जो काही पूर्वेकडील विदर्भ भाग आहे इथे धोका राहू शकतो आणि ह्या ज्या कंडिशन्स होणार आहेत दोन हजार तेवीस सारख्या नाहीत, त्यामुळे घाबरायचं काही कंडिशन नाही याच्यामध्ये.
हो. हं. आणि सर तुमच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आहात?
हा, नक्कीच. शेतकऱ्यांना एक विनंती असेल, बऱ्याचशा गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत मान्सून संदर्भात वगैरे गोष्टी, आणि आता हा जो पाऊस बरसतोय काही भागांमध्ये तर याचा मान्सूनवरती फारसा काही परिणाम होणार नाही आहे. जूनचा पाऊस जसा दरवर्षी पडतो, आजूबाजूच्या पेरण्या होतात, आपल्या लांबतात, मान्सून उघडल्यासारखा होतो, पिकं करपू लागतात, तो फॉर्म्युला यंदासुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेसबुकवरती आपण अचानक होणाऱ्या वातावरणाची तीन तास चार तास अगोदर एक पोस्ट करत असतो, ॲक्च्युअल त्या जिल्ह्यामध्ये ती कंडिशन घडते सुद्धा.
हो हो.
तर तोडकर हवामान अंदाज आपण सर्च करा कुठे सुद्धा, फेसबुकला सुद्धा, तर ते तुम्हाला तिथे अपडेट मिळून जातात.
हं, हं. हं. हो.
आणि विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण कॉल रेकॉर्डिंग सचिन सर असतील आणखीन भागामध्ये असतील तर त्यांना शेअर करण्याचा मात्र आवर्जून प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा असतो पण आपल्याला हे चॅनल कधी कधी सापडत नाही, त्यामुळे सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न सगळ्या युट्यूबरना करण्याचा प्रयत्न करा.
Okay okay धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.